नमस्कार मित्रांनो, दिलेल्या सीबीएसई शाळेत शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूयात. पेठवडगाव शिक्षण प्रसारक मंडल्स समर्पण a CBSE World School walk in interview date दिलेली आहे 29/3/2024, म्हणजे 29 मार्च 2024. टाईम आहे, वेळ 10 AM to 2 PM, म्हणजे 10 वाजेपासून 2 वाजेपर्यंत इंटरव्ह्यू राहील 29 मार्च 2024ला. Needed competent candidates with outstanding caliber and qualification for the following post for academic year 2024-2025. Section principal, qualification आहे, पात्रता BA किंवा MA किंवा BSc plus B.Ed. Post आहे एक एक जागा. त्यानंतर सेक्शनमध्ये खाली पहा, प्रिन्सिपलच्या खाली कोऑर्डिनेटर, क्वालिफिकेशन आहे रिलेवंट ग्रॅज्युएशन, एक जागा. त्यानंतरची पोस्ट आहे प्री प्रायमरी, क्वालिफिकेशन आहे रिलेवंट ग्रॅज्युएशन किंवा मॉन्टेसरी किंवा ECCED, एकूण तीन जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर प्रायमरी आहे, qualification BA B.Ed oblique BSc B.Ed oblique D.Ed, एकूण पाच जागा. त्यानंतर प्रायमरी आहे, qualification BA, MA, B.Ed Sanskrit, एक जागा. त्यानंतर सेक्शनमध्ये पहा, प्रायमरीच्या खाली म्युझिक डॅन्स, क्वालिफिकेशन आहे संगीत विशारद, नृत्य विशारद, एकूण दोन जागा. त्यानंतरचं आहे PE plus yoga, physical education plus yoga, qualification आहे BPEd oblique diploma in yoga teacher, एक जागा. त्यानंतर आहे क्लर्कची जागा आहे, क्वालिफिकेशन आहे BCom plus computer literacy, एकूण दोन जागा. त्यानंतर शेवटची पोस्ट आहे पिऊन ड्रायव्हर्स, क्वालिफिकेशन आहे HSC for peon, heavy licence oblique badge Billa drivers, एकूण चार जागा. Note: proficiency in spoken and written English is a must. दोन, enthusiastic and passionate teachers who are willing to use innovative methods to make learning a fun task. तीन, great salary offered for deserving candidates. Next number, candidates to carry resume along with passport size photo. Venue Shri Dilip Singh Yadav Madhyamik Vidyalaya, Yadavwada, near Savarkar Chowk, Peth Vadgaon, तालुका हातकणंगले, डिस्ट्रिक्ट कोल्हापूर. ईमेल आणि संपर्क क्रमांक आहे 123, हे तीन संपर्क क्रमांक दिलेले आहे. Secretary PVSPM. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.